मित्रांनो, कधी तुम्हाला वाटतं का की तुमच्यात क्षमता आहे, पण समोर उभं राहायला भीती वाटते? मनामध्ये काहीतरी बोलायचं असतं, पण शब्द तोंडातच अडकतात. मित्रांनो, ही समस्या नाही, ही एक संधी आहे. संधी आत्मविश्वास वाढवायची, स्वतःला ओळखण्याची. तर स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या मराठी यूट्यूब चॅनलवरती. इथे जिथे तुमच्या मनातले प्रश्न आणि आपल्या आयुष्यातले अडथळे आपण एकत्र सोडवितो, प्रेरणेने, अनुभवाने आणि भरपूर पॉझिटिव्ह एनर्जीने. आज आपण बोलणार आहोत एका अशा शक्तीबद्दल जी तुमचं आयुष्य बदलू शकते, आत्मविश्वास. आत्मविश्वास म्हणजे Self Confidence. हे तुमच्यात आधीपासूनच आहे, फक्त त्याला जागं करायचं आहे. तो एक आवाज असतो, आपल्या मनातला आवाज, जो आपल्याला सांगतो, तू हे करू शकतोस, अजून एकदा प्रयत्न कर. पण अनेकदा हा आवाज फारच छोटा वाटतो आणि भीतीचा, अपयशाचा आवाज त्यावर हावी होतो. आज मी तुम्हाला 5 खूपच साध्या पण प्रभावी गोष्टी सांगणार आहे, ज्या केल्यावर तुमचा आत्मविश्वास हळूहळू नाही तर खंबीरपणे उभा राहील. नंबर 1, स्वतःशी प्रामाणिक राहा, पण कठोर नाही. प्रत्येकाची जर्नी वेगळी असते. दुसऱ्यांच्या यशाने आपली ओळख ठरत नाही. तुम्ही कुठून सुरू केले हे महत्वाचं आहे. कुणाशी स्पर्धा नाही, फक्त स्वतःशीच. उदाहरण म्हणून बघा, दोन मित्र जिमला जातात. एक पहिल्याच आठवड्यात भारी वेट उचलतो आणि दुसरा अजून स्ट्रगल करतो. याचा अर्थ असा नाही की दुसरा कधीच ताकदवान होणार नाही. दोघांचं शरीर वेगळं, तयारी वेगळी आणि गतीही वेगळी. तुलनाच करायची असेल तर आजच्या स्वतःची कालच्या स्वतःची करा. नंबर 2, अपयशाला शिक्षक समजा, शत्रू नाही. एक चूक झाली म्हणून तुम्ही अयशस्वी नाही. चूक म्हणजे अनुभव आणि अनुभव म्हणजे आत्मविश्वासाचा पाया. जसं बाळ चालायला शिकताना पडतं, तसंच आपणही पडलो तर ते शिक्षण आहे, अपयश नाही. नंबर 3, शरीराची भाषा बदला, मन आपोआप बदलेल. सरळ उभं राहा, समोर बघा, खोल श्वास घ्या आणि हसण्याचं विसरू नका. कॉन्फिडंट दिसायला लागल्यावर आपोआप कॉन्फिडंट वाटायला लागतं. नंबर 4, दररोज स्वतःला काहीतरी गर्व वाटेल असं काम द्या. एक छोटी गोष्ट, एखादी टाळलेली कॉल करणे, इंटरव्ह्यूसाठी अप्लाय करणे, लोकांसमोर मोकळं बोलणे. हा सराव तुमचा आत्मविश्वास रोज थोडा थोडा वाढवत राहतो. नंबर 5, स्वतःला दोष देणं थांबवा आणि स्वतःचं कौतुक करा. तुम्ही जिथे आहात तिथे पोहोचण्यासाठी खूप संघर्ष केला आहे, त्याची किंमत करा. मिररमध्ये बघा आणि स्वतःला सांगा, मी पुरेसा आहे, मी सक्षम आहे, मी जिंकणार. हा संवाद प्रत्येक दिवसाचा बळ बनवतो.
आत्मविश्वास हा कुठे विकत मिळत नाही, तो तुमच्या कृतीतूनच उगम पावतो. तर मित्रांनो, आत्मविश्वास म्हणजे जादू नाही, ती एक सवय आहे आणि सवयी निर्माण होतात रोजच्या छोट्या कृतींमधून. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तुमचाच Motivationचा Kida, जिथे प्रेरणा म्हणजे नशा आहे आणि हरल्यावर पण उभं राहणं आपली ओळख आहे. पुन्हा भेटू पुढच्या भागात, तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि झकास जगा.